नमस्कार मित्रांनो, राखी बांधताना म्हणा भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा मंत्र. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. यंदा रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार रोज पंचवीस रोजी साजरी होणार असून राखी बांधण्याचा उत्तम मुहूर्त आणि पारंपरिक मंत्र खास आहेत, हे जाणून घ्या. रक्षाबंधन दोन हजार पंचवीस श्रावण पौर्णिमा आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल, तर नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. रक्षाबंधन साजरी करण्याची तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मुहूर्त कालावधी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. हा वेळ राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. चौघडिया मुहूर्त राखी बांधण्याची शुभ वेळा याप्रमाणे. लाभकाळ असेल सकाळी सव्वा दहा ते दुपारी बारापर्यंत. अमृतकाल असेल दीड ते तीनपर्यंत. चाराकाल असेल दुपारी साडेचार ते सहापर्यंत. भद्राकाळ म्हणजेच राखी न बांधण्याची वेळ म्हणजेच आठ ऑगस्ट दुपारी दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल ते पहाटे एक वाजून बावन्न मिनिटात. या काळात राखी बांधणे टाळावे. रक्षाबंधनाचे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व. देवी लक्ष्मी यांनी राजा बलीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना वैकुंठात परत नेले होते. द्रौपदीने श्रीकृष्णाला राखी बांधली आणि श्रीकृष्णांनी तिचे संरक्षण केले. राखी हा संरक्षण, प्रेम आणि बंधनाचा पवित्र धागा आहे. राखी बांधताना बहिणींनी म्हणावयाचा हा खास पारंपरिक मंत्र याप्रमाणे: ओम येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामपि बध्नामि रक्षे मा चल मा चल. हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. याचा अर्थ आहे, ज्याप्रमाणे ज्याने बलाढ्य राक्षस राजा बळी बांधला त्याच रक्षासूत्राने मी तुला बांधते. हे रक्षासूत्र तुझे संरक्षण करो आणि तू कधीही विचलित होऊ नकोस भाऊराया. याप्रमाणे हा मंत्र म्हणून आपली रक्षाबंधन साजरी करावी. धन्यवाद.